आज मिरजेत मुस्लिम बांधवांनी बकरी ईद सण मोठ्या उत्साहात साजरा केला. सकाळी मिरज ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण करून सर्वांसाठी प्रार्थना केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, जनसुराज्य पक्षाचे नेते समीतदा कदम, डॉक्टर महेश कुमार कांबळे, सिद्धार्थ जाधव, CR Sanglikar, Indrajit Ghate, Zelab Shaikh यांच्यासह मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय पक्षाचे नेते तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी, हिंदू बांधव उपस्थित होते. बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात कुर्बानीसाठी बकऱ्यांची खरेदी केली होती. सकाळपासून मुस्लिम बांधव बकऱ्यांच्या कुर्बानीमध्ये व्यस्त होते. समाजातील तळागाळातील सर्व घटकांना या सणाचा आनंद मिळावा यासाठी मुस्लिम बांधवांनी प्रसाद वाटप करून सण साजरा केला आहे.